नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण तिसरीची सेतू अभ्यास ब्रिज कोर्सची उत्तर चाचणी आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर वर्गांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सहज मिळेल. या व्हिडिओमध्ये आपल्याला मराठी, गणित, इंग्रजी आणि मॅथ्सची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता तिसरी सेतू अभ्यास उत्तर चाचणी, विषय मराठी 20 गुण, त्यानंतर इंग्लिश, गणित, सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर, त्यानंतर परिसर अभ्यास आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी एन्व्हायरमेंटल स्टडीज यासारख्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत उत्तरासहित. त्यासाठी मित्रांनो आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओतले सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं काळजीपूर्वक अभ्यासा, आपल्या वहीत सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्याला पेपर हा नक्कीच चांगला जाईल. बघा, पहिला प्रश्न, शब्द वाच आणि लिही. चित्र बघायचे आणि तो शब्द लिहायचा आहे. साखळी पूर्ण करायची, अक्षरे योग्य क्रमाने लिहायचे आहेत. त्यानंतर नामाऐवजी आलेल्या शब्दाला गोल करायचं, विरामचिन्हांना गोल करा, समानार्थी शब्द लिहा, शब्द वाचायचा आहे आणि योग्य गटात तो लिहायचा आहे. पुढील घटकांची चव लिहा. पुढचा विषय आहे English bridge course post test standard third. Listen and do. Circle the rhyming words. Write the name.
Count and write the number. चित्र पाहायचं आहे, मोजायचं आहे आणि तो आकडा लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे गणित सेतू अभ्यास उत्तर चाचणी. मराठी मीडियमच्या मुलांसाठी ही गणिताची प्रश्नपत्रिका आहे. बघा ते प्रश्न, उदाहरणं सोडवा आपल्या वहीत. त्यानंतर रिकाम्या चौकटी पूर्ण करा. तक्त्यावरून प्रश्नांची उत्तरं. जड वस्तूला रिंगण करायचे. त्यानंतर मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी बघा ती उदाहरणं.
पुढचा विषय आहे परिसर अभ्यास सेतू अभ्यास उत्तर चाचणी. जोड्या लावा, नको ते शब्द खोडा, वेगळा घटक ओळखा. त्यानंतर इंग्लिश मीडियमच्या आणि सेमीच्या मुलांसाठी अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी सेतू अभ्यास उत्तर चाचणी मराठी, इंग्रजी, गणित, सेमीच्या मुलांचा मॅथ, त्यानंतर परिसर अभ्यास आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचं इन्व्हायरमेंटल स्टॅटिस्टिक यासारख्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.